तर नमस्कार मित्रांनो, तर आता काय आलोय कामावनं, कामावनं आल्यावर आलाय फोन. आता पोरीच्या तिकडं जायचंय, बारक्या नातीचा वाढदिवस आहे, तिकडं चाललोय आता. तर जायचंय का नाही? हे आम्ही यायच्या आधी नटून थटून आहे न काय तवा.
नटून बसली म्हणजे मला जावाय बाप्पाचा फोन आलता.
होय.
हा, मामा आला का कामावरून, बड्डेला या.
होय.
हम्म.
बर, मग निघायला पाहिजे आता.
निघायला पाहिजे.
हा.
उशीर झाला व.
पावसाचं वातावरण झालंय. हा, निघूया चला.
चला मग.
तर आपण आलोय आता इथं वैष्णवी कलेक्शनमध्ये. ते लहान मुलाला एक ड्रेस घ्यायचा आहे. तर आता इथे एक दुकान नवीन झालं आहे वा, खास मस्त असं नवीन झालं आहे, फ्रेश माल आहे. तर आता आपण इथं बघूया.
चला.
नमस्कार बाबा, हे असं दुकान आहे आणि फ्रेश सगळा माल आहे बा इकडं, नवीनच झालं आहे असं आता. तर असं हे दुकान भरलेलं आहे. तर असं मस्तपैकी असं हे एक लहान मुलाचा ड्रेस घ्यायचा आहे आपल्याला नातीला. लहान मुलाच्या कापडाचं लय अवघड असतंय बरं का. जरा महाग असू द्या, काय असू द्या, पण ते चापचायचं लय हे असतं. हे घ्या, ते घ्या, ते घ्या, हे घ्या.
ही दोन तीन नमुन्याचे आम्ही फ्रॉकी काढले ते.
काढले ते का? बरं, ते आता तुमच्या ह्याने बघा कसं आहे काय आहे ते, ते आपल्याला काय कळत नाही.
हा, काढले. आहे बघा. स्कर्ट आहे खाली.
हां, पैशाचा नाही विषय, पण कसं आहे हे दाखवायचं, हे बायकांचं लय असतं या हे पाहिजे.
बघा.
बर.
छान छान फ्रॉक आहेत बरं का.
छान छान फ्रॉक आहे बरं का इथं वैष्णवी कलेक्शनमध्ये.
हा, वैष्णवी कलेक्शन.
वेळापूरमध्ये.
हा, ही पण बघा अशी छान फ्रॉक आहे.
आपल्या मित्राचं दुकान आहे. आता मित्र बाहेर गेले ते, तर आता बघूया. हां, आता हे कलर हिला आवडलाय तरी पण मला हां.
ही पण आवडलाय मला. आणि ही पण छान वाटते बघा.
हां, मग आता हेच घ्या. हां, हेच घ्या, हां, हेच घ्या, छान आहे.
हेच घेऊया का? चला, आपल्या काय नातीसाठी आपल्या ड्रेस घेऊया.
नातीला. तर चला घ्या, चला मग.
ते आपल्याला पॅक करून देईल.
भरपूर व्हरायटीमध्ये आहे बघा टॉक्स यांच्याकडे शिल्लक.
साडी बघू काय मग?
बाहेर चला आधी, दुकानच्या बाहेर चला, दुकानच्या बाहेर चला. साड्या हुडकू ना तुम्ही, लाडक्या बहिणीच पैसे इथं घालू नका. चला या बाहेर. निघायचंय का नाही? चला, उशीर झालाय, चला निघूया. हा.
हॅलो, चौक में वन
कसलं इकडे? अरे, ही तर अभ्यासालाच बसली की, आणि ती वाढदिवसाची कुठे गेली? केक ही काय यात आणलाय?
केक आणलाय की?
हे काय त्या केक आणलाय हो? अय अय अय, केक आणलाय रे बाबा.
आता चिवड्याला नाही, आता चिवड्याला नाही.
हे म्हण.
नाही.
बाबा.
आहे का तुला केक आणलाय का?
म्हण मी.
आजारी आहे वय, बर बर बर.
आजारी आहे, तू आजारी आहे, तू आजारी आहे, आजारी आहे तू?
बर बर, चला. ते बड्डेवाले कुठे गेले? बघा, बड्डे ह्या पोरीचा. आता ही फुगली आणि झोपायच लागली लागा बड्डे दिवशीच. हे काय खरं नाही लागा. चला. ए, काय काय आणलंय बघ तुला इकडे. हो हो हो.
हो, गावड्याला काय काय
गौरी, अयो, काय काय आणलंय लागा त्याला. नटवा बरं, नटवा नटवा, लवकर नटवा. हे काय वाढदिवसाची चालली काय तयारी? आता फुगा आणलं तर आपलं थोडंसं उशीर झाल्यामुळे हे हवा इकडं असं. आणि आता हे अशी
मला मध्ये बसवली आहे.
हा, पिवड्याला मध्ये बसवला ह्यात आणि ती गौरी जरा नटवायचं तिचा कार्यक्रम चाललाय.
इकडे इकडं बघ, इकडं बघ. हा. हा, हा. फोडू नका. हा हा हा.
ओ, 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 कसं नाचतंय.
झोप आली काय की?
हा,
वा. झोप आली काय की?
कसा नाचतंय हा.
नाचा नाचा, असं करून नाचा, असं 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 करून. हात वर करा, हात वर करा म्हणलं इकडं तिला. तेव्हा जरा कपडे घालायचे का?
चला, नवीन नवीन कपडे घालून घ्या. चला, बड्डे करायचं, फास्ट का चला. तर चला, अशी बड्डेची तयारी झालेली आहे अशी. तर आता एवढ्यात आपलं छोटं छोटंसं काहीतरी केलं, फुगं वाऱ्यानं चाललं पडायला इकडं तिकडं परी. तर आता ही झाली तयारी अशी थोडी थोडी. थोडंसं फुगायला लागलं वाऱ्यानं उडून जायला. पावसाचा टाइम झाला, मग उरकायचं पाड्डेस ना. तर चला, ए आवरा घ्या.
हा, बसल बसले, बसू द्या.
हा.
छान बसले.
हा हा.
गालाला काय ग? अगं, नवीन फॅशन आहे.
हा, चला चला चला.
ग आ, की तू ग, तिला काय कळतंय का?
हा ए,
ग ग ग गौरी, नको म्हणते, साखर नाही खात ती. तिला साखरच चटणी चालू थोडी. हा, तिला साखरच पडत नाही. चटणी आणू, चटणी.
ते झटायची नसते बायकांना, बाहेर झटायची सवय आहे त्यांना. एक तर बसलंय मग काय तर. म्हणून हो, ते तोंडापाशी जाणार.
नुसतं ओवळ बाई, बसलाय बसू दे.
एक तर बसली ती.
बसली तरी की.
अहो, तर ती बसली आता पहिले कुठे कोण बसत नाही. बसले छान छान ग, छान छान.
ए,
नको लाव ग.
नसतं लावलं आता.
लांब ना, लांब ना, लांब ना. साखर नको. हा.
ए, मागं सारखी जरा तोंड आहे.
हा.
गौरी, बाय. ए, ती जरा हातात घे तिला, नादी लागली.
हा. तिथं थांब, तिथं थांब. खाली खाली कर की खाली हो. चल परिसर साईडला.
बघाय पोरगी कशी बसली बघा.
हा.
आ, अच्छा.
हा हा, वरा परी, चल पुढं. हा.
चल पे काय? नको, नको, आई, साखर नको म्हणते.
नको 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 म्हणते बा.
नको, नुसतं ओवळ.
हा.
हा, उलट ओवळ त्याची का? अगं काय तू सगळ्याला सांगाय, तूच ही करती या. ए नुरी.
फोटो काढतात.
लय ही दिसते तो.
जा की परी, तू उभं राहा गौरी माग.
नको नको म्हणते बा, नको नको म्हणते ती. त्याला लांबनं लांबनं लांबनं. हा हा.
ए, उभं राहा इकडे तू.
खाली खाली जरा बस.
बसू बाई.
हा, बस खाली. हा, तशी.
बरं.
हा.
इकडे बघ शुभांगी.
हम्म.
थांबा.
झाले हा.
या खायला हात लावूया तिला धरायला.
वाढदिवस झालेला आहे साजरा आता. आता केक कापायचा आहे.
हा.
चला.
किती बरं गावला याला. हॅपी बर्थडे म्हणा की कुणाच्या.
चला, happy birthday to you.
Happy birthday Gauri. काय नाही हो, केक कापा काय फोटो काढा काय नाही काय.
शांत बसली या.
हा.
लय रडते ती पोरं.
गौरी म्हणूनच कुणी उचललं. ए, बरोबर.
हा, चला चारा दोघ जण चला.
एक केक फोडलाय, केक कापलाय.
हा, केक चारा थोडा थोडा बघा, नुसतं दाखवा.
नुसतं दाखव गौरी.
नुसतं दाखवा ते थांबा.
ए, ग, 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 ग.
हात लाव.
ग. हा, परी इकडे बघ. नीट जरा उभा राहतात.
हा.
ए,
त्याला धरा घ्या का?
ए, परी.
हा बा.
नाही, माझं किती
इकडे बघा. ए शुभांगी, इकडे बघा, इकडे बघा. हा, नाही उठलं तर चला.
ए, जा की तू, तू चाल.
हा.
ए,
चला चला, ती लागली रडायला.
किटू. हा, वर्षा राहा बाई उभा तू पण.
ए, ये, चिवे माझ्यापाशी ये.
अगं, तुझ्या हातातलं मोबाईल काढू नका.
तो कुठे काढायचा?
ए, धरू नका तिला. लांब नुसतं असं लांब कर की काय तिला तोंडाला चिटकवायची गरज आहे का?
वाढदिवस झालाय साजरा आता.
आवडत नाही.
तर चला उरका आता.
त्याला नका.
ते रडायला लागली आता, लय चारू नका.
ए, नको गं.
हा.
आता खाल्ला का नाही?
गौरी.
कुणाचंच खाल्ला नाही. मी चांगला खाल्ला.
अरे अरे.
अरे नाचायला लागली, लांब ना लांब नाच.
धर, धर, धर.
हा घे.
तिच्या तोंडात पोट फिरवायचं.
हा, ते तुझ्या वाढदिवस साजरा झाला आता केक वाटायचा सगळ्यांना पोरांना.
ए, किती चिवायचं?
बच्चे पार्टीला, बच्चे पार्टी.
बच्चे पार्टीला केक आणि हिन वाटायचा आता. हा, निघू का?
चला, आम्ही पिऊ बाई.
चला, तुम्ही सोडा या ना, आम्ही सोडा येतो. यातच दिवस रात्र जायचे.
पोरी झोपल्या सगळ्या रोड.
पोरी झोपल्या रडून रडून. चला. हा, पाहुणं कटाळून झोपलं इकडं बघा. असं कटाळून झोपलं.
अजून
चला, जाऊ का?
दिसना.
दिसना. परे हो. परे हो, काही अशी कटाळून झोपायला लागली. वाढदिवस झाल्यावर ना आम्ही इथंच आहे अजून. चला तर निघूया हो.
हो, चला.